लोकसभा निवडणुकीत भाजपने चारशे पारचा नारा दिला, पण त्यांना तो पूर्ण करता आला नाही. मात्र आता भाजपने महाराष्ट्राच्या स्थानिक राजकारणात अत्यंत आक्रमक पद्धतीने आपली सत्ता पकड मजबूत करण्याची तयारी सुरू केली आहे. असं वाटतंय की अर्ध युद्ध तर भा-, भाजप आधीच जिंकलंय, कारण राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीच भाजप जो डाव खेळतोय तो काहीसा वेगळाच. चला जाणून घेऊयात हॅशटॅग राजकारणमध्ये. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. महाराष्ट्रातील नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका अजून व्हायच्यात, पण त्यापूर्वीच भाजपने शंभरहून अधिक नगरसेवकांना बिनविरोध निवडून आणलंय. होय, निवडणुकीचं रणशिंग फुंकण्यापूर्वीच शंभर जागा जिंकणं म्हणजे भाजपने अर्धी लढाई जिंकल्यासारखं आहे. भाजप प्रदेशाध्यक्षांनी या बिनविरोध विजयाचं श्रेय पक्षाच्या केंद्रीय आणि राज्य नेतृत्वाला दिलंय. पण प्रश्न असा आहे की भाजपने ही शक्ती मजल नेमकी कशी काय मारली आहे? त्यातला पहिला मुद्दा येतो तो म्हणजे the local connect. Yes, या बिनविरोध यशामागे भाजपची स्थानिक नेत्यांसोबत घेण्याची खास रणनीती आहे. ज्या ठिकाणी स्थानिक राजकारणात प्रभावी असणारे नेते आहेत त्यांना एकत्रित करण्याची आणि त्यांना पक्षात आणण्याची रणनीती भाजपने राबवली आहे. उदाहरणार्थ दोंडाईचा नगरपालिका पहा, इथे तब्बल सव्वीस नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. अनेक विरोधकांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. हा परिणाम साधताना भाजपने प्रभावशाली स्थानिक व्यक्तींच्या भेटीगाठी घेऊन त्यांना भविष्यात योग्य सन्मान आणि प्रतिनिधित्व देण्याचं आश्वासन दिलंय. इतकंच नाही तर पारंपरिक विरोधकांनाही पक्षात सामील करून घेतलंय, ज्यामुळे निवडणुकीत विरोधी चेहराच उरला नाही. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे the power of promises. मंडळी, आश्वासनांची देवाणघेवाण आणि राजकीय वजनाचा वापर अनेक उमेदवारांना आगामी विकास निधी आणि योजनांमध्ये प्राधान्य देण्याचं आश्वासन दिलं की बऱ्याच गोष्टी होतात. तर काही ठिकाणी राजकीय ताकद वापरून परिस्थिती सरळपणे भाजपच्या बाजूने वळवण्यात आली आहे. जामनेरमध्ये गिरीश महाजन यांच्या पत्नी बिनविरोध निवडून आल्यात, कारण त्यांनी काँग्रेस आणि अजित पवार गटातील उमेदवारांशी चर्चा करून त्यांची माघार घडवून आणली आहे. तिसरा आणि महत्त्वाचा म्हणजे the family factor, घराणेशाही. भाजपसह अनेक पक्षांनी निवडणुकीत एकाच घरातील अनेक सदस्यांना उमेदवारी दिली आहे. काही ठिकाणी तर एकाच कुटुंबातील सहा ते सात जणांना तिकीट देण्यात आली आहेत. यामुळे विरोधकांची संख्या आपोआप कमी झाली आहे आणि पक्षाची ताकद सुद्धा वाढली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यश मिळाल्यानंतर आता भाजप संपूर्ण त्यांचं लक्ष केंद्रित करतोय तो म्हणजे मुंबई महानगरपालिकेवर.
महायुतीमध्ये शिंदे गट आणि भाजप यांचा अंतर्गत वाद सुरू असला तरी भाजपने मुंबईसाठी मोठी तयारी सुरू केली आहे. बघायला गेलं तर मुंबईत भाजपचा जनाधार मोठ्या प्रमाणात वाढलाय. भाजपचा आकडा मागील ब्याऐंशी वरून शंभर ते एकशे सहा पर्यंत येऊन पोहोचू शकतो, कारण भाजपला ठाकरे गट आणि काँग्रेसच्या जागांमध्येही मोठी घुसखोरी करणं आता शक्य आहे. अर्थातच स्वबळावर सत्ता मिळवण्यासाठी भाजपला आणखी मोठी राजकीय खेळी करावीच लागणार आहे. एकंदरीत काय, महाराष्ट्राच्या राजकारणातील भाजपची ही बिनविरोध रणनीती आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आक्रमक तयारी अनेक बदल घडवून आणणार आहे. तुमचं मत काय आहे? निवडणुकांपूर्वी शंभरहून अधिक जागा बिनविरोध जिंकून भाजप खरंच अर्धी लढाई जिंकलाय का? भाजपच्या या रणनीतीबद्दल आणि घडामोडींबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट सेक्शन्समध्ये नक्की कळवा आणि राजकारणातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.